तिसरी गोष्ट आठशे तीन लोक एकत्र येऊ शकतील एवढं काही काही नाही साडे साडेवार दिसते काही नाही अजून अजून सांगतो तुम्हाला सहा डिसेंबर सहा डिसेंबर दोन हजार बावीस ला आर आला बरोबर साहेब विषय डायव्हर्ट करू नका विषय तुम्ही सोळा एकरवरच बोला विषय प्लीज बावल सोसायट्याबद्दलच बोला इथे कसबा आणि इकडे नकलला कुणी गृहीत धरलं आम्हाला कुणी गृहीत धरलं याच्या पुढे कुठली गोष्ट करायची असेल तर आम्हाला विचारल्याशिवाय आमची स्वप्न आम्हाला आमची स्वप्न आम्हाला जेवढे कुणी म्हणून असतील त्यांनी सुद्धा हे सगळे निरोप द्या मी आमची स्वप्न आम्हाला बघू द्या आमचे निर्णय आम्हाला घेऊ द्या तुम्हाला खरंच आमच्यासाठी काय करायचं असेल तर आम्हाला विचारल्याशिवाय करू नका आम्हाला कुणी गृहीत स्थगिती हटाव स्थगिती आटव स्थगिती लक्ष हजार पंचवीस साली शासनाने संपूर्ण राज्याकरताच एक धोरण केलेलं आहे त्या धोरणाची पॉलिसी आपल्याला मिळाली असेल सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल आहे तो सुद्धा आपण तपासू शकता त्याच सर्वोच्च न्यायालयाने या विषयातल्या डेव्हलपमेंट विषयी काही भूमिका ह्या स्पष्ट केलेल्या आहेत त्या आपण आधी समजून घेतल्या पाहिजेत त्याचबरोबर आता आपल्याला जे अपेक्षित आहे लोकमान्य नगर हा प्रकल्प अतिशय सुंदर व्हावा ह्या भूमिकेतनं मी ती भूमिका मागितली तो म्हाडाची वसाहत असणारा जसं खरं पोलीस वसाहत ही पीडब्ल्यू आहे ही सुद्धा म्हाडाची वसाहत आहे ती एकसष्ट साली निर्माण झाली होती एकसष्ट सासष्ट मध्ये आज जवळजवळ त्याला साठ वर्ष झालेली आहे तिथं रिडेव्हलपमेंटची आवश्यकता आहे त्या ठिकाणी मी दर शुक्रवारी बसत असताना त्या ठिकाणचे काही प्रश्न माझ्या समोर आले तिथल्या पाण्याचा प्रश्न होता तिथल्या मोटार खराब झालेल्या होत्या तिथं विजेचा प्रॉब्लेम होता सात लाख रुपये मी माझ्या जवळच्या खर्च म्हणून तिथला प्रश्न लावला त्याच्यानंतर जगताबांना बोलून त्या ठिकाणी स्वतंत्र पाईपलाईन देण्याचा प्रश्न मी केला त्यानंतर तिथल्या अडचणी समजल्यानंतर ह्या इन्फ्रास्ट्रक्चर जर चांगल्या पद्धतीच्या असतील तर तो, तो एकत्रिक आराखडा व्हायला पाहिजे या भूमिकेला आम्ही आलो आणि त्यानंतर ती भूमिका आम्ही शासन दरबारी ठेवली हे ठेवत असताना लोकमान्य नगरमध्ये चोवीस महिन्यात मी त्या ठिकाणी दश ठिकाणी बसलेला असायचो त्या ठिकाणच्या सगळ्या समस्या मी समजून घेतल्या होत्या त्यावेळेस माझ्याकडे कुठलेही माणूस या पद्धतीची समस्या आम्ही अशा पद्धतीने करतो अशा भूमिकेत कोणी आलं नाही मला तो आलं नाहीचा विषय नाहीये त्यावेळेस आलं नाही म्हणजे तुम्ही आज येऊ नये असं माझं म्हणणं नाहीये परंतु तोपर्यंत जेव्हा मी या निर्णयाला आलो की बाबा ह्या सोळा एकरची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झाल्यानंतर तिथं जे आठशे लोक रहिवासी आहेत त्यांनाच त्याचा उपयोग होणार नाही ज्या पद्धतीचा इन्फ्रास्ट्रक्चर तिथं उभं राहील त्या पद्धतीचा उपयोग तुम्हाच लोकांना होणार याकरता जी माझी भूमिका होती भूमिका ही वेगळी वेगळी असू शकते तुम्हाला त्याच्यातलं एक उदाहरण देतो तुम्हाला एक सांगतो की पुणे लोकमान्य नगर जे आहे ते पुणे लोकमान्य नगर ही महाडाची वसाहत आहे आणि त्या महाडाच्या वसाहतीमध्ये दोन हजार दोन हजार नऊ दोन हजार नऊ ते दहा पासून हे पुनर्विकासाचं काम चालू आहे लोकमान्य नगर ही महाडाची वसाहत तुम्हाला एकोणीसशे एकसष्ट ते चौसष्टच्या दरम्यान ही ही वसाहत राज्य सरकारकडनं बांधली गेली आणि आज तिला साठ ते पासष्ट वर्ष झालेली आहे ही ही जी टोटल ते बिल्डिंग आहेत त्या त्रेपन्न बिल्डिंग आहेत त्याच्यामध्ये एकोणपन्नास सोसायटी आहेत आणि या सगळ्या लोडबेरिंगमध्ये आहेत आणि ह्याच्यामध्ये दोन हजार नऊ दहा ला पुनर्विकासाच्या चर्चा सुरू झाल्या आणि दोन हजार नऊ दहा पासून एकोणीस ते वीस पर्यंत राज्य सरकारने चार ते पाच वेळा पॉलिसीत बदलल्या पुनर्विकासाच्या आणि एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान एक पॉलिसी फायनल झाली की जी एकल साठी होती आणि ती एकलसाठी जी पॉलिसी डिक्लेअर झाल्यानंतर तो जी आर हा जी आर जो आहे तो जी आर त्यावेळेस आला आणि ह्या जी नुसार या नियमावलीनुसार आपण पुनर्विकासासाठी त्या त्रेपन्न बिल्डिंग मध्ये वेगवेगळ्या आमच्या त्रेपन्न सोसायटी आहेत बरं त्याचा लेआउट झालेला आहे आमच्याकडं लीज गिड झालेला आहे कन्व्हेन्स डीड झालेला आहे फ्लॅटचं सेल डीड झालेलं आहे आणि अनब्रेकेबल लीज गिड आमचा आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कामाला सुरुवात केली त्या ठिकाणी पन्नास एकावन्न नंबर अरे तुम्हाला मी सांगतो पन्नास एकावन्नची बिल्डिंग क्लिअर झाली त्याच्यानंतर बत्तीस ते तीस बत्तीस ते तीस आता पजेशनला आता दिवाळीमध्ये पजेशन, पजेशन मिळतंय त्याच्यामध्ये छत्तीस सदोतीस आणि एकोणचाळीस त्याच्यामध्ये चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस ह्या बिल्डिंगचा ऑलरेडी महाडाने एनओ सी घेतलेली आहे आणि सगळं झालेलं आहे आता कॉर्पोरेशनला काही सोसायटीचे प्लॅन सँक्शन आहेत वीस ते पंचवीस प्लॅन सोसायट्यांना अप्रुव्हल महाडाने दिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हा माननीय जे आमदार हेमंत रासने आहेत त्या हेमंत रासने मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं आणि एकत्रीकरणाचा प्रस्ताव दिला म्हणजे जे क्लस्टर एक आहे त्या करण्याचा प्रस्ताव दिला आणि त्या पत्रावर आमदारांच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्पुरती स्थगिती दिली पुढील आदेशापर्यंत ज्या दिवशी तात्पुरती स्थगिती दिली त्या दिवशीपासून आजपर्यंत मला वाटतं तो मे महिन्याचा विषय नाही मे महिन्यामध्ये ती जी स्थगिती आहे मे महिन्यानंतर आतापर्यंत दोन वेळा मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिलेली आहेत त्याच्यामध्ये निदर्शनं झालेली आहेत त्याच्यामध्ये महाडा पुणे विभागाला विभागाचे अध्यक्ष साकोरे यांना पत्र दिलेली आहेत याच्यामध्ये मला सांगतो की लोकमान्य नगरमध्ये काय तुम्हाला करायचं होतं तर लोकमान्य नगरमध्ये आठशे तीन सभासद आहेत आठशे तीन सभासदांना विश्वासात घेऊन जर तुम्हाला काय करायचं होतं तर करायचं होतं पण आज पण मी सांगतो राज्य सरकारच्या हातातनं महाडा लोकमान्य नगर सोसायटी गेलेली आहे कारण तिथं आत्तापर्यंत चार सोसायटी एकत्र येऊन दोन छोटे क्लस्टर झालेले आहेत बरोबर आहे आणि त्या ठिकाणी चार बिल्डिंग एकत्र येऊन एका डेव्हलपरला एनओसी सी देऊन प्रीमियम भरून प्लॅन सॅन्शनिंगला आहे प्लॅन सँक्शन होऊन पडलेला आहे पण हे दिलं जात नाहीये त्याच्यामुळं आमचा एकच रोष आहे आमचं एकच म्हणणं आहे की एवढ पुढे गेल्यानंतर आता ऑलरेडी विकास सुरू झाल्यानंतर मग हा काय प्रकार आहे स्थगितीचा हा कुणाला विचारून केलेला आहे कुणाच्या स्वप्नातलं लोकमान्य नगर आपल्याला घडवायचंय आता आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी डेव्हलप केलेलं आहे त्या लोकांना काही प्रॉब्लेम आलेला नाहीये कशी थांबवता येईल बिल्डर जो जर कोर्टात गेला बिल्डर तर आम्ही लटकणार आहे आणि बिल्डर पाडणार आहे तिसरी गोष्ट मिनट हो तिसरी गोष्ट आठशे तीन लोक एकत्र येऊ शकतील एवढं काही नाही साडे साडे दिसतात बाकी काही नाही साहेब अजून सांगतो तुम्हाला सहा डिसेंबर सहा डिसेंबर दोन हजार बावीस ला आला बरोबर आहे